कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहरातील पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना फाळकुटदादांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील व्यावसायिकांकडून खंडणीची मागणी करणाऱ्या आकाश आनंदा भोसले याच्या विरोधात पोलिसांनी कारवाई करत खंडणीचा गुन्हा दाखल केला. गेल्या आठवड्यात जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत टिंबर मार्केट परिसरात खंडणी न दिल्याने एका किराणा व्यावसायिकाला मारहाण करून दुकानाची तोडफोड केल्याची घटना घडली होती. तर यादवनगर परिसरातील खंडणीची मागणी करत एका बेकरी व्यावसायिकाला मारहाण करण्यात आली होती. यामध्ये त्या बेकरी व्यावसायिकाचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला होता. याची गांभीर्याने दखल घेत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहरातील फाळकुटदादांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या अनुषंगाने आज शाहूपुरी पोलिसांनी मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील फेरीवाले आणि दुकानदारांना खंडणीसाठी त्रास देणाऱ्या एकाला ताब्यात घेतलंय. आकाश आनंदा भोसले, राहणार माकडवाला वसाहत, कोल्हापूर असं त्याचं नाव असून शाहूपुरी पोलिसांनी त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक SM Kollal, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, लखनसिंह पाटील, रवी आंबेकर, विकास चौगुले, महेश पाटील आदींनी केली आहे.